जय हिंद. नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला चांगल्या आणि दर्जेदार प्रवासी सेवा देण्याच्या उद्देशाने सुमारे तीन हजार पाचशे नव्या साध्या लालपरी बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल करण्याचा मनोदय एसटीचे अध्यक्ष व मंत्री श्री भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला. नागपूर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही घोषणा केली. सध्या एसटीकडे बसेसची प्रचंड कमतरता आहे. एसटीच्या ताफ्यामध्ये आता चौदा हजार बसेस असून करोना महामारीपूर्वी म्हणजेच सन दोन हजार अठरामध्ये एसटीकडे तब्बल अठरा हजार बसेस होत्या, परंतु गेल्या तीन चार वर्षात करोना महामारी व इतर काही कारणामुळे एसटीला नव्या बसेस खरेदी करणे शक्य झाले नाही. त्यामुळे ताफ्यात असलेल्या अनेक बसेस जुन्या झाल्यामुळे त्या नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच बसेसची कमतरता असल्यामुळे प्रवाशांना अतिरिक्त बस फेऱ्या देणे शक्य होईना. या सगळ्याचा विचार करून एसटीने स्वमालकीच्या दोन हजार दोनशे बसेस खरेदी करण्याचा व एक हजार तीनशे बसेस भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेतला आहे. या सुमारे साडेतीन हजार बसेस जानेवारी महिन्यापासून एसटीच्या ताफ्यात समाविष्ट व्हायला सुरू होईल. त्यामुळे नवीन वर्षामध्ये प्रवाशांना रस्त्यात बस नादुरुस्त होणे, बसेसची दोन दोन तास वाट पाहत बसणे अशा तक्रारीला कमी होतील, असे प्रतिपादन श्री गोगावले यांनी यावेळी केली. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की राज्यातील सर्व बस स्थानकांचा टप्प्याटप्प्याने विकास करण्याची योजना महामंडळाने आखली असून काही बस स्थानकेही शासनाच्या निधीतून तर काही बस स्थानके बांधा वापरा हस्तांतरित करा या तत्वावर खाजगी विकासकांकडून विकसित केली जाणार आहे. मागील सरकारच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या सहकार्याने राज्यभरातील एकशे त्र्याऐंशी बस स्थानक परिसराचे काँक्रिटीकरण करण्यास सुरुवात झाली होती. त्याला आता गती प्राप्त झाली असून नागपूरमधील गणेश पेठ बस स्थानकाचे काँक्रिटीकरण देखील याच टप्प्यात पूर्ण होत आहे. भविष्यात विदर्भातील एक देखणं बस स्थानक म्हणून गणेशपेठ बस स्थानकाचा नावलौकिक होईल, असा गौरव श्री गोगावले यांनी यावेळी केला. तर मित्रांनो, तुमचे याविषयी काय मत आहे ते कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.